मी मनीषा, Manisha kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
तर आज आहे नागपंचमी. तुम्हा सर्वांना नागपंचमीची हार्दिक शुभेच्छा. तर आज मी बनवणार आहे टम्म असे फुगलेले पुरणपोळी. तर तुमच्याबरोबर ही रेसिपी आज मी शेअर करणार आहे. चला तर मग आजची ही रेसिपी बघून घेऊया.
हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, अर्धा किलोच्या जरा जास्त आहे तर घेतलेले आहे डाळ, मी निवडून स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता ह्याला धुवून घेऊया आपण. बघा साईडला पाणी बी ठेवलेलं आहे मी कुकरमध्ये. आता त्याच्यात ओतूया तेल. तेल टाकल्याने काय लगे डाळ शिजते आपली. तर तेल ओतायचं, मीठ टाकायचं, हळद टाकायची थोडीशी. घेतलेले आहे बघा. डाळीला जरा हलवून घेऊया. पाणी जास्त आहे बघा, एवढं पाणी आहे बरोबर, असं चमचा बुडूस तर आहे अर्धा. आता याला झाकून 3-4 शिट्ट्या करून घेऊया. आता ही शिट्टी शिजूस तर आपण गव्हाचं पीठ बी मळून घ्यायचं. आता गव्हाचं पीठ चाळून घेऊया. अंदाजाने गव्हाचं पीठ मळायचं बघा. काय जास्त झालं तर बी चपाती बनवू शकताय. आणि मीठ टाकायचं. मी मैदा बिदा अजिबात वापरलेला नाही, गव्हाचंच पीठ आहे नुसतं. थोडीशी हळद, हळदनं खूप छान कलर येतोय पोळ्यांचा. थोडंसं तेल ओतूया, जास्त नाही, थोडंसं ओतायचं. छान असं मिक्स करूया. कधी बी एक मोठीच हीच घ्या बुट्टी बिट्टी, म्हणजे छान मळता येते. जेवढं छान पीठ मळेल तेवढं पुरे आपले ही चांगलं होते त्या पोळ्या. थोडं थोडं पाणी ओतून पीठ मळून घेऊया आपण. एकदम कधी बी वतायचं नाही, थोडं थोडंच करून वतायचं. पोळ्याचं मेन म्हणलं तर पिठाचंच असतं या. पीठ चांगलं झालं का नाही आपली कसं बी पुराण असू द्या, पोळ्या छानच होत्यात. असं घसा घसा पीठ मळायचं बघा. तर बघा मस्त असं पीठ मळलेलं आहे. आता वर काय करायचं, असं पाणी लावायचं दोन्ही साईडने असं, आणि म्हणजे भिजतंय पीठ. आणि पीठच आहे बघा, जास्त लई पातळ केलं नाही. आणि आता जरा 5 मिनटं असं ठेवलं का नाही पातळ होतंय छान पीठ.
तर आता झाकून ठेवूया आपण. पाणी बी लावलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर असं झाकून ठेवूया एक भांडं. पीठ मळून झालंय. आता गुळ घेतलाय बघा, अर्धा किलोच्या जास्तच घेतलेला आहे ही बी. आता ह्याला बी बारीक करून घेऊया किसून चाकूच्या सहाय्यतानं. तर बघा आपली डाळ शिजली, आता शिट्टी गेलेली आहे, बघूया शिजल्या का. तर बघू शकताय मस्त झालेली आहे डाळ, दाखवते तुम्हाला मी. तर बघा मस्त शिजलेली आहे डाळ. आता एका चाळणीत आपण वतून घेऊया. तर खाली अशी ठेवले बघा पातेलं, त्याच्यावर चाळण ठेवले. आता हे सगळं असं पाणी वतायचं, डाळ वतून घेऊया अशी. करत मी तर वतून घेऊया ह्याच्यावर. तर कढाई ठेवल्या बघा गॅसवर. कढाई गरम झाली का त्याच्यात टाकूया आपण गुळ. गुळ किसून घेतलेला आहे बघा, सगळा गुळ वापरलाय मी, जेवढा घेतला होता तेवढा. आता वतूया ही डाळ. थोडीशी डाळ ठेवायची बघा. मिक्स करून चांगलं असं शिजवून घ्यायचं गुळ. हो का, थोडीशी डाळ ठेवलेली आहे आणि ही कटाची आमटी बनवायला काढलेला आहे, बघू शकता. ही फेकायच नाही आपल्याला, ह्याची कटाची आमटी बनवायची आहे. तर इथं बघा मिक्स करून घेऊया आपण छान गुळ डाळ मिक्स करून चांगलं याला शिजवून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी आटूस तर सतत हलवत राहायचं, नाही तर खाली लगेच चिटकतं या. बघू शकताय तुम्ही गुळ कसा विरघळलाय. बघू शकताय तुम्ही कसं गुळाने सगळं असं पाणी सोडलंय. मस्त असं हलवून हलवत शिजवायचं, नाही तर लगेच खाली करपतं हे. आता मी इथं बघा साखर, सुंठ, बडीशेपू, इलायची घालून का नाही आणि थोडीशी साखर घालून बारीक करून घेतलेला आहे. ती ह्याच्यात थोडंसं वतूया आपण एक चमचा भर. साखर घालून बारीक केलं की नाही लगेच बारीक होत आहे. आता छान ह्याला बी मिक्स करूया, म्हणजे पोळ्याला खूप छान वास येतोय, सुगंध असा बडीशेपूचा आहे. मस्त असं शिजवून घ्यायचं. अजून पातळ आहे, बघू शकताय तुम्ही. तर बघ किती पाणी आहे, अजून पाणी आहे, अजून पूर्ण आटवून घेऊया ह्याला. असं हलवत आटवून घेते मी. बघू शकताय मस्त सगळं पाणी आटलेलं आहे बघा, घट्टसर असं झालेलं आहे आणि घट्ट होतंय थंड झाल्यावर. तर आता काय करूया, गॅस करूया बंद आणि लगेच आपण ह्याला बारीक करूया. ऊन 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 असूच तर बारीक केलं की नाही लगेच बारीक होतंय. थंड करून तर तुम्ही बारीक केलं तर अजिबात बारीक होत नाही. तर आता बंद करूया गॅस आणि बारीक करायला घेऊया. घेतले बघा एक पातेलं काय बी घेऊ शकता, मी कुकर घेतलेला आहे. आता ते चाळण ठेवलेले आहे. तर थोडं थोडं घेऊन का नाही बारीक करायचं.
पोळतंय जरा सावकाशच करा. आता असं एक गलास घ्यायचं बघा, गलसाच्या हातनं असं साह्याने बारीक करायचं. बघा लगेच बारीक होतं या, नाहीतर थंड झाल्यावर करतो म्हटलं की नाही अजिबात लगेच होत नाही, लई उशीर लागतंय मग. बघा सगळं पुरण वाटलेलं आहे मी, बघू शकताय तुम्ही मस्त असं पुरण किती पडलेलं आहे आपलं. आणि हे बघा सगळं मोकळं केलं पुरण वाटून. आता सगळं झालेलं आहे. आपण आता थोडंसं थंड करून मग पोळ्या करूया आपण. तर बघा आणि पीठ मळून घ्यायला आले मी, म्हणजे छान असं मळलं की नाही आणि किती छान बी भिजले बघू शकताय तुम्ही मस्त असं. आता आपण बनवायला सुरू करूया. मळून घेतलेलं आहे पीठ मी. त्याला असं तेल लावून घ्यायचं आणि पिठाचा जरा गोळा तोडून घेऊया. हे पहा असा लिंबू एवढा तोडलेला आहे आणि हातानं असं जरा घासून घ्यायचं आणि थोडं तूप किंवा तेल लावायचं आणि असं करून घ्यायचं. दाखवलं बघा वाटीवाने. हे पहा असं. आता ह्याच्यात या पुरण बी आपलं मस्त थंड झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही काय कलर मस्त आलाय पुरणाला. आता ह्याच्यात भरायचं, जेवढं तुम्हाला लागतंय तेवढं करून घेऊया. बघा दाखवल्याप्रमाणे आता बंद करून घ्यायचं. तुम्ही शकताय हाताला. आता जास्त झालेलं काढून घ्यायचं आणि नीट असं पॅक करून घेऊया. तर बघा मस्त असं पॅक करून घेतलेलं आहे. तूप किंवा तेल काय बी लावू शकता, मी तूप घेतलेलं आहे. हातानेच असं लावून घेऊया. चांगलं गोळ्याला बी लावायचं वर खाली दोन्ही साईडने. पळपुट्याला हे लाटण्याला बी असं लावायचं बघा आणि असं हलक्या हाताने लाटून घेऊया. फिरवायचं आणि वर असं तूप लावायचं. तूप किंवा तेल काय बी घेऊ शकताय तुम्ही. मी तूप घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने असं लाटायचं बघा. मग तेल लावलेले पोळ्या बघू शकताय तुम्ही काय मस्त व्हायला लागल्या त्या. वर ठेवलेला आहे तवा बी आपला चांगला गरम झालेला आहे. आता सावकाश पोळी उचलायची बघा अशी. हे पहा हात घालून सावकाश उचलायची, म्हणजे तेलाची आहे ना. किती मस्त झालेले आहे बघा. आता फिरवून घेऊया आपण. बघू शकताय किती मस्त झालेले आहे.
फुल गॅस भाजायचा. दोन्ही छान असं भाजून घेऊया आपण. मस्त असं तूप लावून घेऊया दोन्ही साईडने. छान तूप लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडने छान असं भाजून घेऊया आपण पोळीला. तर बघा आपल्या मस्त पोळ्या फुगायला लागलेल्या आहेत. त्या लावून घ्यायचं दोन्ही साईडने. आता तुम्हाला मी पीठ लावून दाखवते एकदा, कुणाकुणाला येत नसतंय तेल लावणं, तर तू पीठ लावून कसं लाटायचं ते दाखवते. तर बघा फिरवून असे छान लाटून घ्यायचे दोन्ही साईडने. आणि याला बघू शकताय तुम्ही, अजिबात कुठं चिर नाही काय नाही. लाटून झालेले आहे मस्त असे. आता शेकून घेऊया आपण. मस्त पोळ्या बनवून रेडी आहेत. किती छान कलर आलाय, किती मस्त झाले ते बघू शकता. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.